Chandrapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या मागणीला यश. Chandrapur शहरातील ऐतिहासिक गांधी चौक परिसरातील वादग्रस्त AmmaChowkSmārak अखेर हटविण्यात आले आहे. भारतीय पुरातत्व विभागाकडे Chandrapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने दाखल केलेल्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली. गांधीचौक ते महानगरपालिकेच्या नेताजी भवनच्या मागील भागात MahadevMandir आहे. ते भारत सरकारद्वारे 11 एप्रिल 1925 रोजी केंद्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे. प्राचीन स्मारके व पुरातत्व स्थळे अधिनियम 1958 नुसार या परिसरातील 100 मीटरच्या आत कोणतेही नवीन बांधकाम किंवा अतिक्रमण करण्यास सक्त मनाई आहे. तरी देखील Chandrapur महानगरपालिकेच्या माध्यमातून परवानगी न घेता पोलीस ठाणे आणि नेताजी भवनच्या मधोमध अम्माचौक स्मारकाचे बांधकाम सुरू करण्यात आले होते. या प्रकरणी काँग्रेसचे शहराध्यक्ष रितेश ते म्हणजे रामू तिवारी यांनी पुरातत्व विभागाकडे लेखी निवेदन देत संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी व कारवाईची मागणी केली होती. त्यांच्या मागणीनंतर पुरातत्व विभागाने महानगरपालिका आयुक्तांना नोटीस बजावली होती. नोटीसमध्ये 7 दिवसांच्या आत अतिक्रमण हटविण्याचे निर्देश दिले होते. तसे न झाल्यास पोलीस प्रशासनाच्या मदतीने कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आला होता. अखेर प्रशासनाने अतिक्रमण हटवून परिसर मुक्त केला. या निर्णयाचे स्वागत करत काँग्रेस कमिटीने सांगितले की गांधी चौक परिसराची ऐतिहासिक व सांस्कृतिक ओळख जपण्यासाठी ही कारवाई आवश्यक होती. नियम मोडून उभारलेले स्मारक हा कायद्याचा अवमान होता. भविष्यात असा प्रकार घडू नये अशी मागणी काँग्रेसने पुन्हा एकदा केली आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।